नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. भारताचं सौंदर्य आणि वैभव आतापर्यंत आपण अनेक प्राचीन मंदिरांच्या स्वरूपामध्ये बघितलेलं आहे. या प्राचीन मंदिरांच्या मालिकेमध्ये आपल्या वाहिनीवरती देवी मातेची मंदिरं फार कमी होती, म्हणून आज आम्ही एक देवी मातेचं मंदिराचं शूटिंग करायला आलेलो आहोत. आणि हे आजचं देवी मातेचं जे मंदिर आहे हे प्राचीन मंदिर तर आहेच, पण यामध्ये आणखी एक विशेषता आहे. भारत देशामध्ये देवी मातेची सहा शक्तिपीठं सांगितली जातात किंवा मानली जातात. त्या सहा शक्तिपीठांपैकी महाराष्ट्रामध्ये असलेलं एकमेव असलेलं शाकंभरी मातेचं मंदिर बघायला आज आपण आलेलो आहोत. आणि माझ्या मागे जे दिसतंय ते शाकंभरी मातेचं मंदिर आपल्याला संपूर्ण बघायचं आहे आणि शाकंभरी मातेचं दर्शन सुद्धा घ्यायचं आहे. परंतु या ठिकाणाचं, या मंदिराचं स्थान कुठे आहे ते आधी मी तुम्हाला सांगतो. मुंबई बंगळुरू महामार्ग जो आहे, एन एच फोर क्रमांकाचा महामार्ग, पुण्याकडून बंगळुरूकडे किंवा कोल्हापूरकडे जाताना साताऱ्याच्या अलीकडे दहा बारा किलोमीटरवरती उजव्या हाताला आपल्याला नागेवाडी नावाचं एक छोटंसं गाव लागतं आणि या नागेवाडी गावामध्ये हे शाकंभरी मातेचं मंदिर आहे. अतिशय छोट्याशा खेडेगावामध्ये असल्यामुळे इथे फारशी भाविकांची वर्दळ वर्षभर नसते. देवी मातेचं नवरात्र जेव्हा पुढच्या पौष महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे त्यावेळेला या ठिकाणी प्रचंड वर्दळ असते आणि अनेक महाराष्ट्रातल्या अनेक कुलांचं हे कुलदैवत असल्यामुळे इथे बरेच लोक दर्शनासाठी येत असतात. पण प्राचीन असून सुद्धा, महत्वाचं असून सुद्धा फारसं प्रसिद्ध नसलेलं हे ठिकाण आहे, म्हणून आज आम्ही हे तुम्हाला दाखवले दाखवायला आलेलो आहोत. मी तुम्हाला आता स्क्रीनशॉट दाखवतो आहे. या स्क्रीनशॉटवरती तुम्ही बघू शकता, मॅपल्सवरती तुम्हाला काय नावाने हे मंदिर शोधायचंय तर तुम्ही या ठिकाणापर्यंत पोहोचू शकता. त्याचा स्क्रीनशॉट आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. हे नाव तुम्ही स्क्रीनवर मॅपल्सवरती टाकलं की मॅप तुम्हाला बरोबर या ठिकाणी घेऊन येईल. याचबरोबर मी आणखी एक माहिती देऊ इच्छितो. या मंदिराचे पुजारी श्रीयुत सावंत म्हणून आहेत, ते आम्हाला भेटले इथे. त्यांच्याबरोबर तुम्ही तुम्ही जर इथे येणार असाल आणि तर तुम्हाला जर देवीला अभिषेक करायचा असेल, देवीला देवीची पूजा करायची असेल, पोशाख करायचा असेल देवीला, किंवा तुमच्या भोजनाची प्रसादाची व्यवस्था सुद्धा ते सावंत करतात. त्यांचा नंबर मी आत्ता स्क्रीनवरती तुम्हाला समोर दाखवत आहे, त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आता आपण मंदिर मंदिराच्या प्रांगणापासून बघायला सुरुवात करूया, जिथे आम्ही आमची ऐरावती पार्क केलेली आहे तिथपासून मंदिर बघायला आरंभ करूयात. चला, या बाजूला महामार्ग क्रमांक चार आहे, म्हणजे मुंबई बंगळुरू जो महामार्ग आहे अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. तिथून आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. माझ्या मागे जो रस्ता दिसतोय तुम्हाला, या मार्गाने आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. तुम्ही इथे बघू शकता आमची ऐरावती, ज्याच्यावरती आमच्या हिंदी चॅनलचं नाव लिहिलेलं आहे ट्रॅव केदार. या इथे आम्ही ऐरावती पार्क केलेली आहे आणि या ऐरावतीपासून थोडंसं पुढे गेलं की आपल्याला मंदिर दिसायला सुरुवात होतं. आपल्याला ह्या मंदिराचं संपूर्ण दर्शन घ्यायचं आहे, आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी तुम्हाला मंदिर आम्ही दाखवणार आहोत. चला आपण मंदिर बघूयात.
ऐरावतीपासून थोडंसं पुढे आलं की आपल्याला मंदिराचं दर्शन व्हायला सुरुवात होते. हे समोर जे दिसतंय हे मुख्य शाकंभरी मातेचं मंदिर आहे. मंदिराला दोन शिखरं आपल्याला दिसत आहेत. हे बाहेरचं जे शिखर आहे हे सभामंडपाचं शिखर आहे आणि मागे जे शिखर दिसतं आहे ते मुख्य गर्भगृहाच्या वरचं शिखर आहे. अतिशय सुंदर अमलक वरती लावलेले आहेत, दोन अमलक एकावरती एक आहेत आणि वरती सुवर्ण कलशाची स्थापना केलेली आहे. आणि हे मंदिर आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्याला समोर एक खड्डा चौकोनी केलेला दिसतो. तीन चार पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. तिथे समोर चार तीन पायऱ्या चढून वरती जाऊन पलीकडे मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करायला जागा आहे. या मुख्य मंदिराच्या बरोबर समोर आतमध्ये आपल्याला एक विहीर बांधलेली दिसते. या विहिरीचं एक पण वैशिष्ट्य आहे. ही विहिरीचं वैशिष्ट्य मी तुम्हाला नंतर सांगेन. आधी आपण समोर असलेलं मुख्य मंदिर आतून आणि बाहेरून बघून घेऊ आणि मग मी तुम्हाला समोरची विहीर दाखवेन. आता आपण मुख्य मंदिराच्या सभामंडपाच्या प्रवेशद्वारावरती आहोत. नेहमीप्रमाणे आपण अनेक मंदिरं बघितलेली आहेत, तसंच चौथऱ्यावरती बांधलेलं हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता साधारण चार फूट उंचीचा चौथरा बनवलेला आहे आणि मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती आपल्याला कीर्तिमुख बनवलेलं दिसतं. हे संपूर्ण बांधकाम आता आपण जे बघणार आहोत हे दगडी बांधकाम आहे आणि हा उंबरठा पार करून आतमध्ये आपण गेलो की आपण सभामंडपामध्ये प्रवेश करतो. आता आपण सभामंडपामध्ये प्रवेश केलेला आहे. सभामंडपामध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला खाली कासव दिसतं, जसं अनेक सभामंडपांमध्ये आपण बघितलेलं आहे. या ठिकाणी वरती समोर जर तुम्ही बघितलं तर समोर मुख्य गर्भगृह आहे आणि बाहेरचा सभामंडप आणि आतलं गर्भगृह याच्यामध्ये जे अंतराळ असतं ते अंतराळ सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. अंतराळामध्ये जाण्यापूर्वी आपण इथला सभामंडप व्यवस्थित बघून घेऊया. सभामंडपामध्ये दोन्ही बाजूला दोन देवकोष्टकं केलेली आहेत. डाव्या बाजूच्या देवकोष्टकामध्ये आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घडतं. हे तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. उजव्या बाजूचं देवकोष्टक जे आहे ते रिकामं आहे. वरती श्री शाकंभरी देवी प्रसन्न नावाचा पाटी लिहिलेली आहे. देवांग कोष्टी समाजाचं हे कुलदैवत असल्यामुळे त्या समाजाचे अनेक लोक या ठिकाणी वर्षातनं निदान एकदा तरी दर्शनाला येतात आणि त्यांची खूप श्रद्धा या देवीवरती आहे. आणि अशाच अनेक कुलांची ही कुलदेवता असल्यामुळे अनेक लोक श्रद्धावंत या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आता आपल्याला जे समोर दिसतंय ते अंतराळ आहे, ते आपण नंतर बघूयात. आधी सभामंडप बघून घेऊया. या सभामंडपाचा उजवा कोपरा मी आता तुम्हाला दाखवतोय. हे दोन आरत्यांचे फलक इथे आहेत. शेजारी ज्ञानेश्वर महाराजांचा फोटो आहे, तुकाराम महाराजांचा फोटो आहे. सगळं आधुनिक कालावधीमध्ये लावण्यात आलेलं आहे भक्तांच्या दर्शनासाठी. मुख्य प्राचीन मंदिर जर आपण बघितलं तर हे संपूर्ण दगडी बांधकाम आहे. इथे त्रिकोणी पाषाण लावलेले दिसत आहेत आपल्याला. हा त्रिकोणी पाषाण आहे, एकावरती एक दगड ठेवून रचना केलेली आहे. असे चार त्रिकोणी पाषाण आपल्याला सभामंडपाच्या चारही कोपऱ्यांमध्ये बघायला मिळतात. आणि वरती बाहेरनं मी जे तुम्हाला दाखवलं होतं ते हे सभामंडपाचं शिखर आतल्या बाजूने आपल्याला बघायला मिळतं. आता आपण सभामंडपातून अंतराळामध्ये प्रवेश करत आहोत. अंतराळामध्ये जर आपण बघितलं तर मुख्य गर्भगृहाचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती खालच्या बाजूला मध्यभागी आपल्याला कीर्तिमुख केलेलं दिसतं. दोन बाजूला दोन सुंदर फुलांचं नक्षीकाम केलेलं आहे.
द्वारशाखा साध्या आहेत, पण एक दोन तीन चार द्वारशाखा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यावरती गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरती ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये गणेशाची स्थापना केलेली आपल्याला दिसते. ललाटबिंबाच्या वरच्या बाजूला पाषाणामध्ये केलं काही नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. ललाटबिंबाच्या दोन्ही बाजूला दोन फुलं केलेली आपल्याला दिसतात. या ठिकाणी दोन फुलं आहेत आणि आतमध्ये आपल्याला गर्भगृहामध्ये जाऊन देवी मातेचं दर्शन घ्यायचंय. आता आपण देवी मातेच्या मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करणार आहोत. गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच समोरच आपल्याला देवीची भोगमूर्ती बघायला मिळते. जी मुख्य मूर्ती आहे शाकंभरी देवीची मूर्ती, तिचीच रिप्लिका इथे बनवलेली आहे. या भोगमूर्तीचं दर्शन घेऊन आपण गर्भगृहामध्ये प्रवेश करतो. गर्भगृहामध्ये प्रवेश केल्या केल्या समोरच आपल्याला देवी मातेच्या मूर्तीच्या समोरच शिवपिंडीचं एक दर्शन होतं. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर हर महादेव शंभो. आणि समोर दिसते ती आपल्याला मन प्रसन्न करून टाकणारी शाकंभरी मातेची सुंदर मूर्ती. तुम्ही इथे जवळून तिचं दर्शन घ्या. अतिशय सुंदर मळवट भरलेला आहे, डोळे अतिशय सुरेख दिसत आहेत, काना नाकामध्ये नथ घातलेली आहे, गळ्यामध्ये सुंदर अलंकार हल्लीच्या कालावधीमध्ये घातलेले आहेत, पण ते पूर्वीचे वाटावेत असेच अलंकार आता सुद्धा देवीच्या गळ्यामध्ये घातलेले आहेत. आता देवीला पोशाख केलेला आहे. आतमधल्या बाजूला सुद्धा देवीला पाषाणात कोरलेले अलंकार आहेत. अखंड एकाच काळ्या पाषाणामध्ये कोरलेली ही मूर्ती आहे आणि पोशाख केलेला असल्यामुळे तुम्हाला आतला भाग देवीचा तुम्हाला दाखवू शकणार नाही, पण अतिशय मन प्रसन्न करणारं दर्शन आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. देवीचा मुखडा आता आपण बघितला. आता खाली जर आपण बघितलं तर खालच्या बाजूला सिंहावर आरूढ झालेली ही शाकंभरी देवी असल्यामुळे सिंहाचा मुखवटा सुद्धा आपल्याला समोरच्या बाजूने दिसतो. खालच्या बाजूला जर तुम्ही थो-, थोडंसं पोशाख बाजूला करून तुम्हाला दाखवतो, देवीच्या पायापाशी दोन हत्ती दाखवलेले आहेत आणि एका हत्तीची सोंड वरती केलेली आहे, एका हत्तीची सोंड खाली आहे. दोन हत्ती देवीच्या पायापाशी आहेत. आता मी देवीचे हात दोन्ही बाजूचे तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा उजव्या बाजूचे हात मी तुम्हाला दाखवतो. इथे जर तुम्ही बघितलं तर एका हातामध्ये डमरू धारण केलेला आहे, या हातामध्ये ढाल आहे देवीच्या, या हातामध्ये राक्षसाचं मुंडकं पकडलेलं आहे. म्हणजे ह्या बाजूचे डावी डाव्या बाजूचे देवीचे हे तीन हात आहेत. मधले जे दोन हात आहेत ते आता पोशाखाच्या आतमध्ये आहेत. माझा हात आत्ता जिथे बोट दाखवतोय मी या, या ठिकाणी देवीचा हात आहे आणि ह्या बाजूला आतमध्ये एक देवीचा हात आहे. आता मी देवीचे उजव्या बाजूचे तीन हात तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्रिशूल आहे इथे, त्याच्या शेजारच्या हातामध्ये तोमर धारण केलेला आहे आणि या शेवटच्या हातामध्ये खड्ग धारण केलेला आहे. आपल्या अनेक देवदेवतांच्या हातामध्ये शस्त्र अस्त्र असतात, हे आपल्याला ह्या ठिकाणी सुद्धा बघायला मिळतं. ह्या देवी अष्टभुजा देवीच्या हातामध्ये सुद्धा शस्त्र धारण केलेली आहेत.
देवीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर तिचे सेवक आणि सेविका आपल्याला दिसतात. इथे खाली तुम्ही बघू शकता हातामध्ये तंबोरा किंवा सतार हातात घेतलेला एक सेवक आहे. देवीची वादन सेवा करणारा सेवक या ठिकाणी आहे आणि ही एक उभी असलेली सेविका. असेच तीन सेवक आपल्याला मूर्तीच्या बरोबर पलीकडच्या बाजूला सुद्धा या ठिकाणी बघायला मिळतात. इकडे सुद्धा हातामध्ये तंबोरा किंवा सतार घेतलेली से, सेवक आहे खाली आणि इथे एक उभी असलेली सेविका आहे. आणि हे संपूर्ण काम जे आहे ते एका अखंड पाषाणामध्ये केलेलं आहे. देवीच्या मागच्या बाजूला जर बघितलं तर सुंदर पितळ्याची प्रभावळ केलेली आपल्याला दिसते. त्या प्रभावळीवरती सुंदर नक्षीकाम आहे. मध्यभागी कीर्तिमुख केलेलं आहे. हे पितळ्यामध्ये केलेलं कीर्तिमुख सुद्धा अतिशय सुरेख आहे. आता आपण जरा गर्भगृह पुन्हा एकदा बघून घेऊयात. या शिवपिंडीचं आपण दर्शन आधीच घेतलेलं आहे. समोर असलेल्या शाकंभरी मातेचं दर्शन सुद्धा आपण घेतलेलं आहे. मागची प्रभावळ आपण बघितलेली आहे. त्या प्रभावळीच्या दोन्ही बाजूला जर बघितलं आपण या ठिकाणी दोन फुलं दगडामध्ये कोरलेली आहे. हे पण प्राचीन पुरातन मंदिर आहे. एक्झॅक्टली किती वर्ष जुनं आहे माहित नाही, पण दगडामध्ये बांधकाम केलेलं प्राचीन मंदिर आहे. त्याच्यावरती दोन कोपऱ्यांमध्ये दोन त्रिकोणी आकाराचे पाषाण ठेवलेले आहेत किंवा दगड ठेवलेले आहेत. जशी अन्य मंदिरांची रचना असते, शुष्क सांधा पद्धतीने मंदिर बांधलेलं असतं, त्याच पद्धतीचं हे मंदिर आहे. आणि वरती एकावर एक ठेवले जाणारे छोटे होत जाणारे गोल आपल्याला बघायला मिळतात. थोडंसं झूम करून मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही इथे बघू शकता एकावर एक छोटे होत जाणारे गोल वरती आहे आणि हे शिखराचा आतला भाग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. गर्भगृहामध्ये दोन्ही बाजूला दोन देवकोष्टक आहेत छोटी छोटी. ह्या बाजूला एक आहे आणि या बाजूला एक देवकोष्टक नाही म्हणता येणार, कोनाडे दोन केलेले आहेत. आणि साधं गर्भगृह आहे, पण अतिशय सुंदर आणि प्रसन्न करणारं देवीचं दर्शन आपल्याला या गर्भगृहामध्ये मिळतं. तर दर्शक हो, आता आपण देवी मातेचं दर्शन गर्भगृहामध्ये घेऊन बाहेर आलेलो आहोत. आतमध्ये अंधार होता थोडासा आणि धूर होता, त्यामुळे आम्ही इथे मंदिराच्या अंतराळात बसलेलो आहोत आणि आपले मंदार गुरुजी आपल्याला शाकंभरी मातेचं स्तोत्र आता ऐकवणार आहेत. तुम्ही शांत चित्ताने शाकंभरी देवीचं स्तोत्र ऐकावे.
या माया मधुकैटभ प्रमथिनी, या महिषोन्मूलिनी, या धूम्रे क्षण चंडमुंड मथिनी, या रक्तबीजाशिनी, शक्ती शुंभ निशुंभ दर्पदलिनी, या सिद्धलक्ष्मी परा, सा चंडी नवकोटि मूर्ति सहिता मां पातु विश्वेश्वरी.
मां पातु विश्वेश्वरी, मां पातु विश्वेश्वरी.
शाकंभरी
माता की जय.
आता आपण मंदिराचं बाहेर दर्शन घेऊयात. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चौथरा बनवलेला आहे आणि चौथऱ्यावरती बनवलेलं हे मंदिर आहे. हा खाली जो दिसतोय आपल्याला चौथरा आहे, त्याच्यावरती एकावर एक पाषाण ठेवून ड्राय जॉईंट पद्धतीने केलेलं बांधकाम आपल्याला बघायला मिळतं. आणि सगळ्यात वरती असलेली शिखरं जी आत्ता आपण लांबनं बघितली होती ती मंदिराच्या उजव्या बाजूनी आपण बघत आहोत. हे संपूर्ण मंदिराचं प्रांगण आहे. बाहेरच्या बाजूनी मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा आहे आणि दोन्ही बाजूला आपल्याला चारी बाजूला मंदिराला तटबंदी सुद्धा केलेली बघायला मिळते. आता आपण मंदिराच्या मागे जाऊन मुख्य गर्भगृहाचं शिखर थोडंसं जवळून बघूयात आणि मंदिराच्या मागच्या बाजूला काय आहे ते सुद्धा बघूयात. आता आपण मुख्य गर्भगृहाची बाहेरची बाजू बघत आहोत. इथे बघू शकता तुम्ही खालच्या बाजूला जो चौथरा बनवलेला आहे त्याच्यावरती सुद्धा समान नक्षीकाम सगळ्या बाजूनी मंदिराच्या तिन्ही बाजूनी केलेला आहे. त्याच्यावरती असलेला चौथरा हे मुख्य गर्भगृह आहे. गर्भगृहाच्या वरचा छताचा भाग आणि त्याच्यावरती असलेलं मुख्य गर्भगृहाचं शिखर असं दिसतं आणि ह्या बाजूला असलेलं सभामंडपाचं शिखर आहे. आता आपण मंदिराच्या बरोबर गर्भगृहाच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. मागच्या बाजूला अगदी साधं काम आहे. हे संपूर्ण पाषाणातलं काम आहे. याच्यावरती आता देवीची यात्रा जवळ आलेली असल्यामुळे तैलरंग देण्याचं काम चालू आहे आणि बऱ्याचशा बऱ्याचशा अंशी तैलरंग देऊन झालेला आहे. हे मंदिराचं मागचं दर्शन आता आपण घेत आहोत. मंदिराचा परिसर जर आपण बघितला तर संपूर्ण निसर्गरम्य परिसर आहे. मंदिराच्या चारी बाजूनी शेती केली शेती आहे आणि अतिशय निसर्गरम्य परिसरात हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकता मंदिराच्या तटबंदीच्या बाहेरच्या बाजूला किती हिरवाई आहे. खूप छान झाडं इथे आहेत आणि इथे तुम्ही अर्ध्या दिवसाची सहल करायला सुद्धा पुण्याहून किंवा कोल्हापूरहून तर अगदी जवळच आहे, पुण्याहून सुद्धा अतिशय जवळ आहे. नव्वद शंभर किलोमीटरच्या परिसरामध्ये तुम्हाला हे सुंदर मंदिर आणि सुंदर दर्शन आणि सुंदर सहल सुद्धा तुमची या ठिकाणी होऊ शकते. आता आपण बोलता बोलता मंदिराच्या उजव्या बाजूला आलेलो आहोत. मंदिराच्या गर्भगृहाच्या बाहेरची उजवी बाजू आता आपण बघत आहोत. तुम्ही समोर बघू शकता गोमुख आहे. आतमध्ये शाकंभरी देवीला अभिषेक जो केला जातो त्याचं तीर्थ बाहेर येण्यासाठी इथे गोमुख आहे आणि गोमुखाच्या खाली कुंड बनवलेलं आहे. आता आपण मंदिर बाहेरनं बघत बघत समोरच्या बाजूला आलेलो आहोत. या समोरच्या बाजूला मगाशी मी तुम्हाला दाखवलं ती विहीर इथे समोर आहे आणि समोर दोन मंदिरं दिसत आहेत. तिथे जाऊन पहिल्यांदा आपण विहीर बघूयात की विहीर कशी आहे. सुंदर बघण्यासारखी ही पण विहीर आहे, ती जाऊन बघूयात. आता मी तुम्हाला विहीर दाखवत आहे. इथली अतिशय सुंदर विहीर आहे. देवीला लागणारा अभिषेक करण्यासाठी जे जल लागतं किंवा पाणी लागतं त्याची सोय या विहिरीमधनं केलेली आहे.
इथे ह्या विहिरीचं वैशिष्ट्य असं आहे की संपूर्ण दगडांनी बांधलेली विहीर आहे आणि या विहिरीचा आतमध्ये जर आप आकार बघितला तर हा आकार शंकराच्या पिंडीप्रमाणे असलेला आकार आहे. अशा आकाराच्या विहिरी आपल्याला फार कमी ठिकाणी बघायला मिळतात. थोडंसं खाली जाऊन मी तुम्हाला दाखवतो, जवळून विहीर आणि पाणी दाखवतो. इथे तुम्ही बघू शकता अतिशय शुद्ध असं पाणी इथे आपल्याला बघायला मिळतं. आता अर्थात इथे आलेल्या भाविकांनी नको ती गोष्ट केलेली आहे, कचरा टाकलेला आहे पाण्यामध्ये, परंतु पाणी अतिशय स्वच्छ आणि सुंदर दिसतं आहे. आम्हाला विहिरीचा तळ सुद्धा दिसतोय, इतकं सुंदर आणि स्वच्छ पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता ह्या विहिरीचा पिंडीसारखा आकार तर बघितलाच आपण. या बाजूला वरच्या बाजूला मोठ लावण्यासाठी जागा आहे, तीन मोठी लाव लावण्यासाठी इथे वरती आपल्याला जागा बघायला मिळतात. खालच्या बाजूला तीन नक्षीकाम केलेलं आहे, त्यातल्या डाव्या बाजूचा नाग आपल्याला ओळखू येतो. उजव्या बाजूला झुमरं दोन बनवलेली आहेत आणि हे समोरचं विहिरीतलं नक्षीकाम आहे. आणि संपूर्ण आतल्या बाजूनी गोल दगडी बांधकाम असलेली ही विहीर आहे आणि खाली पाण्याचा आकार जो आहे किंवा मुख्य विहिरीचा जो आकार आहे हा शंकराच्या पिंडीचा आकार आहे. आपण विहिरीतून खालून मोठ बांधायची जागा बघितली होती, ती ही जागा होती. मी आता विहिरीच्या वरच्या भागाला आलेलो आहोत. आजकालच्या पिढीला मोठ म्हणजे काय हे माहीत नसतं, म्हणून मी मुद्दाम इथे दाखवण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी गोल चक्र लावली जायची, त्या चक्राला खाली पुढे मोठी घागर लावली जायची किंवा चामड्याची पिशवी लावली जायची आणि त्या घागरीला किंवा चामड्याच्या पिशवीला दोर बांधला जायचा आणि समोरच्या बाजूला या ठिकाणी बैल पुढे मागे करायचे, अशी त्याची व्यवस्था असायची. या ठिकाणी बैल पुढे मागे करायचे आणि आतून चामड्याच्या पिशवीतून किंवा घागरीनी काढलेलं पाणी या ठिकाणी ओतलं जायचं आणि ह्या ठिकाणी ओतलेलं पाणी समोर जाण्यासाठी मार्ग केलेला आहे, त्या पन्हाळीमधून पाणी बाहेर शेताला जायचं. अशी पूर्वीच्या कालावधीमध्ये प्रत्येक विहिरीला मोटेची व्यवस्था असायची. आजकालच्या पिढीसाठी मुद्दाम मी हे दाखवतो आहे कारण त्यांना याची माहिती व्हावी. आता आपण ही विहीर बघितली होती, त्याच्यावरती मोठ लावण्यासाठी असलेली जागा बघितली होती. त्या बाजूला आपल्याला दोन मंदिरं दिसत आहेत. एक चौंडेश्वरी मातेचं मंदिर आहे आणि दुसरं मंदिर जे आहे मरीआईचं मंदिर आहे. आपण समोर जाऊन ही दोन मंदिरांचं दर्शन घेऊयात. हे आहे मुख्य शाकंभरी मातेच्या मंदिराच्या समोर विहिरीच्या मागे असलेलं चौंडेश्वरी मातेचं मंदिर. छोटंसंच मंदिर आहे पण चौंडेश्वरी मातेचं मंदिर, त्याच्यावरती असलेलं शिखर. आता आपण आतमध्ये जाऊन चौंडेश्वरी मातेचं दर्शन घेऊया. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयोस्तु जगदंब उदयोस्तु जगदंब उदयोस्तु जगदंब. आता समोर जो रथ दिसतोय आपल्याला, हा रथ पौष पौर्णिमेला देवीचा यात्रा काढली जाते, शोभायात्रा काढली जाते, गावातून मिरवणूक काढली जाते, त्यासाठी हा रथ वापरला जातो. या मंदिराचा समोरच्या बाजूने आता मी परिसर तुम्हाला दाखवतो आहे. आता यात्रा जवळ आलेली असल्यामुळे या मंदिराला संपूर्ण तैलक रंग देण्याचं काम चालू आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या समोरच्या मरियाईच्या मंदिराला सुद्धा रंगकाम करण्याचं काम चालू आहे. आता आपण मरियाईचं दर्शन घेत आहोत, जे शाकंभरी मातेच्या समोर असलेल्या चौंडेश्वरी मातेच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला आहे.
मरी आई माता की जय. तर दर्शक हो, भारतामधील जी सहा शक्तिपीठं आहेत, देवीची शक्तिपीठं आहेत, त्यापैकी महाराष्ट्रात असलेलं एकमेव असं असलेलं शक्तीपीठ देवीचं, ज्याचं नाव आहे शाकंभरी माता मंदिर, ते आज आपण संपूर्ण बघितलं. देवीचं अतिशय प्रसन्न करणारं अतिशय सुंदर दर्शन आपल्याला झालेलं आहे. हे दर्शन घेऊन आम्ही अतिशय प्रसन्न झालो, तसेच तुम्ही सुद्धा प्रसन्न झाला असाल अशी आशा करतो. जर आम्ही दाखवलेली प्राचीन मंदिरं तुम्हाला आवडत असतील तर आमची नेहमीची विनंती तुम्हाला असते, त्याच एक मी ॲडिशन करणार आहे. आमचा ट्रॅव केदार नावाचा हिंदी चॅनल आम्ही सुरू केलेला आहे. हिंदी दर्शकांसाठी आम्ही ट्रॅव केदार नावाचा हिंदी चॅनल सुरू केलेला आहे. त्या ट्रॅव केदार चॅनलला सुद्धा आपण असंच सहकार्य करा जसं या मराठी केदार पूजा प्रवास चॅनलला करत आहात, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि आपली नेहमीची विनंती आता की आमच्या प्रत्येक चलचित्राला कृपया लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक चलचित्राला करत जा, त्याचा आम्हाला अदृश्यरित्या फायदा होतो. आणि आमच्या वाहिनीला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब सुद्धा करा, ही करबद्ध विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना हर हर गंगे, उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब.